हॅलो, तर आज आपण पाहणार आहोत साडीला खूप सोप्या पद्धतीने अशा प्रकारे लटकन कसे लावायचे. तर इथं फक्त आणि फक्त सिल्क थ्रेडचा वापर केलेला आहे. तर पहिला व्हिडिओ मी बनवलेला आहे ते लटकन कसे बरोबर बनवायचे आणि आता मी तुम्हाला ते कशा पद्धतीने लावायचे तर ते शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा, म्हणजेच तुम्हाला समजेल स्टेप बाय स्टेप. तर बघू शकता इथे मी 2-2 इंचावर एक मार्किंग करून घेत आहे आणि साडी कशा प्रकारे ठेवायची तर एक इथे पाट घ्यायचा किंवा तुम्ही मशीनचा टेबलसुद्धा घेऊ शकता, त्यावर काहीतरी असं जड असेल असं ह्याचा उपयोग करायचा वस्तूचा आणि ती वस्तू वरतून ठेवायची, जेणेकरून आपली साडी जी आहे ती व्यवस्थित बसली जाईल. मी इथे कातर ठेवत आहे, तर बघू शकता तुम्ही. तर मी सर्व साडीच्या जे पदराला आहे ना तर मार्किंग करून घेत आहे 2-2 इंचावर आणि मगच आपल्याला बसवायचे आहेत, जेणेकरून मागं पुढे वगैरे होणार नाहीत. तर अशा प्रकारे मी सर्वच मार्किंग करून घेते आणि पुढची स्टेप पुन्हा तुमच्यासोबत शेअर करते. तर अशा प्रकारे मी इथे मार्किंग जे आहे ते पूर्ण करून घेतलेली आहे. तर आपल्याला आता बसवायचे आहेत लटकन. तर बघू शकता अशा प्रकारे मी सुईमध्ये डबल दोरा घेतलेला आहे, म्हणजेच 2 पदरी, ते जेणेकरून 4 पदरी ते दोरा होऊन जाईल. आणि अशा प्रकारे लटकन खाली बसवले आहेत आणि त्यामध्ये 5 मोती आपले गोल्डन कलरचे लावून घेतलेले आहेत. हे 5 mmचे मोती आहेत. तर अशा प्रकारे मी इथे लावून घेत आहे आणि दुसरा नंतर कसं बनवायचं ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तर इथे मी ऑलरेडी एक बनवून घेतलेला आहे आणि नंतर दुसरा कसा बनवायचा तर ते सुद्धा आपण पाहूया. तर बघू शकता अशा प्रकारे आता 5 जे आहेत ना त्यातून आपल्याला हे खाली मोती काढून घ्यायचे आहेत, त्यातून सुई आणि डबलनं आपल्याला जे खालचं लटकन आहे त्यामधून दोरा काढून घेऊन नंतर डबल त्या 5 मण्यामध्ये घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे इथे नोट एक बांधून घ्यायची आहे आणि खूप छान अशा पद्धतीने लटकन जे आहे ते तयार होतं. तर मी कशा प्रकारे बनवलं आहे तर पहिलं जे आहे ते 5 मोत्याचं मध्ये 2 मोत्याचं आणि त्यानंतर मग मी 5 मोत्याचं अशा प्रकारे डिझाईन बनवलेली आहे. तर तुम्हाला जर कंपल्सरी सगळे सारखे बनवायचे असतील तर तुम्ही तशा प्रकारे बनवू शकता आणि जर अशा प्रकारे बनवायचे असेल तर अशा प्रकारे बनवू शकता. तर तुम्हाला जसा हवा आहे तसा प्रकारे तुम्ही बनवा. तर मी इथे नॉट जे आहे ती बांधून घेतली आहे, बघू शकता अशा प्रकारे. आणि एक्स्ट्राचा फॅब्रिक जे आहे ना आपला तर ते कट करून घ्यायचा आहे दोरा, तर जेणेकरून आपल्याला हातशिलाई करतो तसे तिकडं घ्यायचा नाही आहे, त्याने व्यवस्थित अशी फिनिशिंग येत नाही. तर बघू शकता इथे मी डबल नोटचा आणखी एक दोरा घेतलेला आहे, तो सुईमध्ये अशा प्रकारे घेतलेला आहे. आणि आता तिथून एक गाठ मारून घेऊन त्यामध्ये 2 मणी ओवून घेतलेले आहेत. तर तुम्ही मी पहिल्या वेळेस दाखवले ती पद्धतसुद्धा वापरू शकता किंवा ही पद्धत वापरू शकता. फिनिशिंग ही पद्धत वापरल्याच्या नंतर खूप छान येते त्यापेक्षा. तर अशा प्रकारे मी पहिल्या वेळेस मोती ओवून घेतले आणि मग नंतर जे आहे ते आपला लटकन ओवून घेतला आणि मग नंतर अशा प्रकारे इथे एक खाली घेऊन बघू शकता. अशा प्रकारे सांगण्यात अपेक्षा तुम्ही बघण्यात जास्त महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे घेतले आणि त्या 2 मोती जे आहेत त्यामधून डबल ते घेतलं आणि तिथे आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे. तर अशाच प्रकारे सर्व काही आहेत ते बनवून घ्यायचे आहेत. तर पुढे दाखवते मी तुम्हाला आणखीन एक सुद्धा try करून. तर आता आपल्याला 5 मोत्याचं बनवायचं आहे, पण त्या पद्धतीने बनवूया आपण. वरतून 5 मोती बनवून मग आपल्याला खालतून घ्यायचं आहे, जेणेकरून छान फिनिशिंग येणार आहे. तुम्ही ते कलर तुमच्या अकॉर्डिंग घेऊ शकता, तुम्हाला ज्या पद्धतीने आवडतं त्या पद्धतीने घेऊ शकता. आता एक्स्ट्राचं जे दोरा आहे ते मी कट करून घेते आणि बघू शकता आता जे आपल्याला खालीवर वाटत असेल तर ते आपण कट करू शकता. अशा प्रकारे व्यवस्थित असा फॅब्रिक ठेवून घ्यायचा आणि आता मी तुम्हाला डबल एक वेळेस दाखवते. तर अशा प्रकारे दोरा वळून घ्यायचा, तिथे एक फोल्ड म्हणजे असं पॅक बसलं जाईल अशा दोऱ्याला एक गाठ मारून घ्यायची, त्यामध्ये 5 मणी वळून घ्यायचे आणि मग नंतर आपण जे लटकन बनवलेलं आहे त्या लटकनामध्ये घालायचे. तर कशा प्रकारे तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. तर खूप छान आहे हा व्हिडिओ, खूप हेल्पफुल आहे. तर तुम्हाला सुद्धा वाटला का नाही ते सुद्धा सांगा मला.
आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर यामध्ये नवीन डिझाईन हव्या असतील तर मला नक्कीच कमेंट करून सांगा, मी त्या पद्धतीचा सुद्धा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन. आणि बघू शकता अशा प्रकारे आपल्या ह्याच्यातून वाहून घ्यायचं आणि मग डबल आपल्याला मोत्यामधून वाहून घ्यायचं आहे. तर पैठणी साडीला खूप छान लुक देतं हे, तर नक्कीच तुम्ही try करा, खूप छान आहे आणि खूप सोपंसुद्धा आहे. तुम्हाला जरी काही येत नसेल तरीसुद्धा तुम्ही खूप इझिली हे बनवू शकता. अगदी सोपी पद्धत आहे. तर फक्त थोडीशी काळजी घ्यायची आहे, सुई वगैरे आपल्याला लागली नाही पाहिजे किंवा मग आपले मोती जे आहेत ते खालीवरी न होता एकदम व्यवस्थित यावे याची काळजी घ्यायची. बाकी सर्व काही सोपं आहे. तर कसा वाटलं कसं नाही ते सुद्धा मला नक्कीच सांगा. तर अशा प्रकारे मी इथे एक नोट बांधून घेते. तुम्हाला फायनल लुक कसा आहे ते सुद्धा दाखवते. तर अशाच प्रकारे मी सर्व लटकन जे आहेत ते बसवून घेतलेले आहेत आणि ते सुद्धा तुम्हाला दाखवते. तर नक्कीच try करा तुम्ही. आणि याचा रिझल्ट खूप छान आला आहे. याची प्राईस जी आहे ती आपले कमीच आहे, कारण की यामध्ये आपण मोत्यांचा उपयोग नाही केलेला आहे जास्त महागाच्या. तर तुम्ही जर मोत्यांचे बनवणार असाल किंवा स्लीवच्या डिझाईन तुम्हाला पाहिजे असतील तर मला नक्कीच सांगा. आणि याची प्राईस जी आहे ती मी 150 रुपये घेतली आहे. हो, खूप स्वस्त आहे हे आणि खूप छानसुद्धा आहे. तुम्ही घरीच बनवू शकता. अगदी 20 रुपयाची रील लागणार आहे आपल्याला आणि दुसरं काहीसुद्धा नाही. आणि अशा प्रकारे तुम्ही घरबसल्या लटकन बनवू शकता किंवा मग सेलसुद्धा करू शकता, विकू शकता. तर कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि चला मग आता भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye. Thank you for watching.